नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत राजकीय घडामोडी असो, गावखेड्यातल्या शहरातल्या कुठल्याही असो, वेगळ्या पद्धतीच्या मुलाखती, निवड असेल कोणाची, राजकीय असो शासकीय असो, वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता लोहारा तालुक्यातल्या भातागडी गावात आहे आणि भातागडीचे सुपुत्र आनंद पाटील यांची धाराशिव जिल्ह्याच्या युवा सेनेच्या लोकसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि निवड झाल्यानंतर त्यांचा इथं गावामध्ये सत्कार केला गावकऱ्यांनी. आता प्रथमच ते निवड झाल्यानंतर भातागडी त्यांच्या जन्मगावी आलेले आहेत. लोहारा तालुक्यातले हे गाव आहे आणि आपल्यासोबत आनंद पाटील आहेत. काय सांगाल आता तुमच्या इथं अं, सुरुवातीला तुमचं स्वागत आहे, तुमचं अभिनंदन की तुमची अं, धाराशिव जिल्ह्याच्या युवा सेनेच्या लोकसभा अध्यक्षपदी निवड झाली युवा सेनेच्या शिवसेनेच्या, तर तुम्ही अं, तुमचं गावात सत्कार केलाय आणि प्रथम आता तुम्ही गावात आला, पहिली प्रतिक्रिया काय असणार?
जय महाराष्ट्र. माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये बाळासाहेबांचा विचाराचा वारसा घेऊन आम्ही चालतोय आणि अशा शक्तिशाली पक्षाचा मला इतक्या चांगल्या पदावरती त्यांनी संधी दिली, त्याबद्दल मी सर्व माझे पक्षातील वरिष्ठ मंडळी, माझे शिवसैनिक, येथील सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण पाहतोय की धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्याची परिस्थिती, सरकार एकाचं आणि खासदार आमदार दुसऱ्या पक्षाचे, ह्याला ज्या पद्धतीनं धाराशिव जिल्हा मागास जिल्ह्यामध्ये आपला जिल्हा आलेला आहे आणि जे विकास कामं भरीव या ह्याच्यामध्ये व्हायला पाहिजेत, जे प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधी मांडले पाहिजेत, जे काही आमचे राजकीय विरोधक आहेत त्यांनी त्या पद्धतीनं त्यांचं काय त्या पद्धतीनं ते स्किल त्यांचं दिसत नाही आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेसपासून ही जबाबदारी दिलेली आहे व त्याच्या अगोदरपासूनच आम्हाला चांगले पालकमंत्री प्रताप सरनाईक सारखे बलाढ्य ताकदवान आणि शिवसैनिकांच्या पाठीशी राहणारे पालकमंत्री त्यांनी दिले. त्यामुळे शिवसैनिकांनाही त्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांनी इथं बळ मिळालं आहे. याच्या अगोदरही तानाजी सावंतसाहेब होते, त्यावेळेस देखील आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील <clears throat> युवकांना चांगल्या पदावर जाण्यासाठी संधी दिलेली आहे.
अच्छा, तुम्ही क्रॉप्ट मेंबर होतात जिल्हा परिषदेचे, त्यावेळेसपासून तुम्हाला संधी मिळाली.
मला सर्वप्रथम धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये जलव्यवस्थापन व जलसंधारण समितीवरती सदस्य म्हणून नेमण्यात आलं आणि जिल्हा परिषद एक मेंबर म्हणून मी त्या ठिकाणी काम पाहिलं आणि खरं तर हा मला पहिला अनुभव होता जिल्हा परिषद.
तुम्हाला जरी पाहिला असला तर तुमच्या घरामध्ये राजकीय वारसा आहे.
हो. माझे वडील सतीशराव पाटील हे लोहारा तालुका संघर्ष समितीमध्ये होते आणि त्यांचं देखील या लोहारा तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम आहे.
तालुका निर्मिती करण्यासाठी तुमच्या वडिलांचं योगदान आहे त्याच्यामध्ये.
शंभर टक्के आहे. लोहारा तालुका संघर्ष समितीमध्ये वडिलांनी चांगल्या प्रकारे भूमिका घेऊन हा लोहारा तालुका केलेला आहे.
आता तुम्हाला तर पद भेटलेलं आहे, युवा सेनेचं लोकसभा अध्यक्षपद आहे. तुम्हाला पूर्ण हे लोकसभा मतदारसंघ धाराशिव जिल्ह्यातलं तुम्हाला पिंजून काढावं लागणार आहे. मग कशी तयारी करणार आहे तुम्ही? काय नियोजन कसं असणार आहे तुमचं?
या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वप्रथम जी काय आमचे युवक सहकारी आहेत, युवक पदाधिकारी आहेत, या सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांना किंवा शिवसैनिकांना माझं आव्हान आहे, ज्या ज्या तुमच्या काय अडचणी असतात, कुठले कामं तुमचे प्रलंबित राहिलेले असतील, त्या सर्व गोष्टी तुम्ही मला निदर्शनात आणून द्या. मी शंभर टक्के तुमच्यासाठी या ठिकाणी चोवीस तास अवेलेबल आहे.
पक्षवाढीसाठी काय करणार? शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही काय योगदान करणार? तुमचं काय योगदान असणार आहे?
गाव तिथे शाखा व घर तिथे शिवसैनिक हे धोरण मी शंभर टक्के या ठिकाणी अवलंबणार आहे.
निवड कुठं झाली तुमची?
माझी मुंबई येथे ठाणे.
कोणाच्या हस्ते झालं पत्र?
माझे पत्र मला पूर्वेश सरनाईक साहेब जे युवा सेनेचे कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या हातून माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि पुढील आठवड्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील वेळ दिलेला आहे व पुढील आठवड्यामध्ये मी साहेबांना भेटणार आहे.
काय आता तुम्ही आज तुमच्या गावकऱ्यांनी सुद्धा सन्मान केला, प्रथमच आलता तुम्ही गावामध्ये. आता
म्हणजे निवडीनंतर मी प्रथमच गावामध्ये आलो. इथं माझी वडीलधारी मंडळी आहेत, माझे युवा वर्ग आहे, माझे मित्र आहेत, माझी भावकी आहे. यांचं पाठबळ मला चांगल्या पद्धतीनं पहिल्यापासूनच राहिलेलं आहे आणि त्या पाठबळावरतीच मी चांगले पदं या गावाला आणू शकलो, या जिल्ह्याला आणू शकलो. आणि
बेरोजगारी हटवण्यासाठी बेरोजगारी हटवण्यासाठी काय करणार?
सर्वप्रथम आपण पाहायला गेलो तर इथला धाराशिव जिल्ह्यातील सगळा तरुण वर्ग हा शिक्षणासाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल, हा पुणे, मुंबई आणि इतरत्र शहरासाठी जातो. त्या ठिकाणी जाऊन त्यांची जर आपण परिस्थिती पाहिली तर पेमेंट एक अत्यंत कमी असतं. तिथं जाऊन स्वतःचा खर्च भागवणं आणि त्याच्यानंतर मग घर घर खर्चासाठी पैसे पाठवणं हे युवकांना सध्या जे आत्ता नवीन आहेत किंवा ज्यांना न कमी पगारीमध्ये बाहेरगावी जाऊन आपला उदरनिर्वाह भागवावा लागत आहे, मला यांच्यासाठी काहीतरी इथे जिल्ह्यामध्ये एक प्रोजेक्ट आणण्यासाठी किंवा अशी संकल्पना माझ्यामध्ये आहेत ज्या मी पक्ष वरिष्ठांसाठी शंभर टक्के मांडणार आहे.
विशेष धोरण काय असणार आहे? शिक्षण, आरोग्य,
शिक्षण शिक्षण धोरण असणार आहे, नोकरी धोरण असणार आहे, विकास कामं धोरण असणार आहेत. जे तरुणांचे प्रश्न गावागावामध्ये आहेत ते सोडवण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्नशील राहणार आहे.
काय आव्हान कराल लोकांना आता तुम्ही, तुमची निवड झाली?
हे बघा, माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला आपल्या आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब इतक्या मोठ्या पदाची जबाबदारी देतील असं मला मुळात कधीही म्हणजे वाटलं नव्हतं. परंतु हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य युवकांना चांगल्या पद्धतीनं राजकारणामध्ये संधी आहे आणि संधी ही उपलब्ध करावी लागत असती. वरिष्ठांना आपलं काम दाखवावं लागत असतं, त्याच्यातून चांगल्या पद्धतीने संधी मिळत असती. त्यामुळं माझं धाराशिव जिल्ह्यातील जे राजकारण, जे प्रस्थापित राजकारणांपासून जे वंचित राहिलेले आहेत, थोडंसं लांब गेलेले आहेत, त्यांना माझं आव्हान आहे की आपण कुठल्याही पद्धतीने खचून न जाता ताकदीनं उभा राहू. आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हा. शंभर टक्के तुमची त्या ठिकाणी योग्य तुम्हाला न्याय दिला जाईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
माझा शहाऐंशी तीन वेळेस शून्य चौऱ्याऐंशी तीनशे नऊ,
परत सांगा.
शहाऐंशी तीन वेळेस शून्य चौऱ्याऐंशी तीनशे नऊ हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आपण कधीही मला संपर्क साधू शकता. त्याचबरोबर माझं धाराशिव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आनंद पाटील संपर्क कार्यालय देखील आहे. हेही आपल्या येथील स्थानिक सर्व जिल्ह्यातील लोकांसाठी ओपन राहणार आहे.
अच्छा, बघा, आनंद पाटील यांची धाराशिव युवा सेनेच्या धाराशिव लोकसभा जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आणि त्यांचा लोहारा गावातील लोहारा तालुक्यातील भातगडी हे त्यांचं मूळ जन्मगाव आहे. त्या गावामध्ये त्यांनी आज प्रवेश सुरुवात सुरुवातीला ते गावामध्ये आले आणि त्यांचा गावकऱ्यांनी सुद्धा सन्मान केला. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पहिली प्रतिक्रिया दाखवली. त्यांचं कसं नियोजन असणार आहे जिल्हाधि सो आता त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांची पहिली प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला आरपार आणि थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कसा वाटला विषय, कशी वाटली मुलाखत नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि आमचं चॅनल एक नंबरचं आहे. या चॅनलची वर्ष चार कोटी सत्तर लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही हे चॅनल आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भातागडी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
नमस् हां
काय नाव काय तुमचं?
नमस्कार, मी अनिल जगताप. मी शरदचंद्र पवार पक्षाचा एक कार्यकर्ता आहे. आज आमच्या गावातील एक युवा नेतृत्व आनंद पाटील यांची शिवसेना युवा सेनेच्या लोकसभा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. आनंद पाटील हे एक अतिशय संयमी आणि अभ्यासू नेतृत्व आहे. त्यांनी या गावाच्याच नाही तर तालुक्याच्या, जिल्ह्याच्या विकासासाठी नेहमीच कार्यरत राहिलेले आहे. अशा एका व्यक्तिमत्वाचा आज शिवसेनेकडून सन्मान झालेला आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो.
काय वाटतं त्या गावासाठी तुमच्या हे पद मिळते? भातागडी गाव आहे, लोहारा तालुक्यातलं छोटं गाव आहे.
निश्चितपणानं ही भातागळी गावासाठी अभिमानाची बाब आहे. भातागळी गावाला खूप मोठा राजकीय इतिहास आहे. या गावचे सुपुत्र आदरणीय दत्तात्रय पाटील हे लातूर आणि धाराशिव जिल्हा एकत्रित असताना अकरा वर्ष काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांचे थेट इंदिरा गांधींशी संबंध होते. त्यानंतर या गावातील सतीश चव्हाण असतील, अनेक दिग्गज नेतृत्व तयार झालेलं आहे. आज आनंद पाटील यांच्या रूपानं याच गावाला नाही तर तालुक्याला, जिल्ह्याला एक अभ्यासू आणि आक्रमक असं नेतृत्व लाभलेलं आहे. निश्चितपणानं ते या मातीचा सन्मान करतील. वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यासाठी निश्चितपणानं ते प्रयत्न करतील.
माझे दोस्त सतीश पाटील
बर
लहानपणापासून आमच्या दोघांची दोस्ती आहे. लहान असतानापासून सतीश पाटलांनी मला जास्त प्रेम केलती भरपूर. आनंद पाटील, सतीश पाटील यांच्या घराण्याने भरपूर मला प्रेम केलंय, त्यांच्याबद्दल मी.
शिवाजी शंकर इंगळे भातागळे, शिवाजी शंकर इंगळे भातागळे.
बरं, काय होता कार्यक्रम इथं?
हा कार्यक्रम आपल्या आमच्या इथले युवा सेनेचे उपाध्यक्ष निवड झालेले आहे. हा, आनंदराव पाटील भातागळेकर. हा, धडाडी कार्यकर्ता आहे ते. हा,
काय काम केलं त्यांनी ह्याच्या अगोदर काय गावात?
त्यांनी गावाविषयी फार प्रेम आहे त्याचे, त्यांनी इथून भरपूर काम करतो म्हणले त्यांनी. हा, भातागळे गाव ही जगात वाढल अशा पद्धतीने करतो म्हणले त्यांनी. आणि त्याने आता इथून एक कारखाना ओपन करणार आहे मोठा.
बर
हा, आणि त्या कारखान्यामध्ये इथले भातागळ्याच्या एरियातले सगळ्याला गोरगरिबाला नोकऱ्या लावणार आहे त्यांनी. हा, आतापासून आमच्या भातागळ्याला वालीच कोण नव्हता. हा, आता आता आम्हाला वाली भेटला भातागळ्याला, त्याने पुरेपूर काम करतो म्हणले ते.
मग आता ए, थांबा मामा, ए.
त्यांची उद्या पुढे चालून आमदार खासदार व्हायची इच्छा आहे, असं एक माझं मत बोलतोय. हा.
काय नाव मामा तुमचं?
आनंद अप्पाराव पाटील.
गाव?
गाव भातागळी.
बर, काय होता कार्यक्रम आता इथं?
कार्यक्रम इथं माझ्या नाताची युवा नेता म्हणून अध्यक्ष, लोकसभे अध्यक्षाची निवड केली.
बर, काय नाव आहे तुमच्या नाताचं?
आनंद सतीश पाटील.
बर, काय वाटतंय आता?
काय
सत्कार सत्कार केला गावात लोकांनी त्यांचा?
हा, सत्कार चांगला केला. दोन तीन ठिकाणी सत्कार झाला. दोन तीन ठिकाणी सत्कार झाला, महादेवाचे मंदिर वगैरे.
काय वाटतं आता कामाबद्दल त्यांच्या?
कामाबद्दल तर काय पहिलेच आहे, तो काम करणारा, आता अजून जास्त करणार जोमानं.
आज तुमच्या गावातल्या आनंद पाटलाची धाराशिवच्या युवा सेनेच्या लोकसभा अध्यक्षपदी निवड झाली, कार्यक्रम पार पडला, तुम्ही कार्यक्रमाला आले होते. तुमचं काय नाव?
माझं नाव दत्ता जगताप.
गाव?
बी आर जगताप. मी याच गावचा, भातागळीचा.
काय सांगाल, काय वाटतं, काय पहिली प्रतिक्रिया काय असेल?
प्रतिक्रिया म्हणजे काय, निवड होणं ही गरजेचंच होतं, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून तात्याला चांगल्या म्हणजे बऱ्याच वरच्या लेवलला महाराष्ट्र लेवलच्या नेत्याबरोबर काम करताना बघितलंय. त्याचं जी होतकरूपणा, त्याचं जी काम करण्याची पद्धत होती आणि निवड झाल्यावर आनंद तर आहेच आम्हाला, पण आमच्या तालुक्याला आज तीस वर्ष झालं वाली नव्हतं, कारण उमरगा तालुक्याचेच नेते, आमदार, खासदार तिकडचेच राहायचे आणि त्याच्यामुळे आमचा तालुका वंचित राहिला प्रत्येक गोष्टीपासून. आणि प्रत्येक आता मी सगळ्याच बऱ्याच पुढाऱ्याच्या सोबत, आमदाराच्या सोबत राहून आमच्या गावचा, तालुक्याचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी आमच्या तालुक्याकडे एवढं विशेष लक्ष दिलं नाही. आणि आम्हाला मला किंवा आम्हाला सगळ्या गावकऱ्याला असं वाटतं वाटायचं की बाबा आपल्या भागातून एखादा सगळ्याच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नात सोडवण्यासाठी, आपल्या तालुक्याच्या विकासासाठी, आपल्या तालुक्यातल्या अडचणी सोडवण्यासाठी एखादा नेता जन्मल का, असं मी पंचवीस वर्षापासून मी स्वतः माझ्या मनाला विचार करतो. पण मला आता मागच्या दहा सात आठ वर्षापासून ता आमचा पुतण्याचा आहे तात्या, त्याच्यामध्ये मला असं दिसलं की हा माणूस सर्वसामान्याला सगळ्याला घेऊन चालणारा माणूस आहे आणि आज जरी तो जिल्ह्यात काम करीत असला तर आज ना उद्या तो गावाकडे येईल आणि आपल्या गावाशी संपर्क साधून आपल्या तालुक्याचा विकास करेल. गावचा विकास तर कुणी करेल, पण तालुक्याचा विकास करण्याची एक करणारी एक व्यक्ती आम्हाला पाहिजे होती आणि ती व्यक्ती मिळाली ह्याचा फार मोठा आनंद आता सध्या आम्हाला वाटतो.
आज काय केलं मग गावामध्ये?
आज म्हणजे काय काम म्हणता का,
आज सत्कार वगैरे काय केला का त्यांच्या गावात?
हा नागरी सत्कार झाला गावच्या वतीनं सगळ्याच्या, महादेवाच्या मंदिरामध्ये झाला.
कुठं झाला, कुठं,
पुन्हा इथं त्यांच्या निवासस्थानी मनोगत व्यक्त करण्यासाठी बरेच लोक आले होते आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी स गावकरी सगळी मंडळी आली.
काय अपेक्षा आता तुमची त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून अपेक्षा काय नाही, त्यांनी असंच काम करीत राहावं आणि सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्याचे, शेतमजुराचे जातपात न कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता स सगळ्या जातीला घेऊन त्यांनी आमच्या तालुक्याचा, आमच्या गावचा, आमच्या परिसराचा विचार विकास करावा. तात्या गावचा तर विकास करणारच आहे, त्याच्याबद्दल मला शंका नाही, पण माझी इच्छा आहे की तालुक्यात तालुका लेवलला सगळ्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे. आमचा मागासलेला तालुका आहे लोहारा तालुका, बऱ्याच दिग्गज नेत्यांनी आमच्या तालुक्याच्या लोकांनी पूर्ण तालुक्याच्या तालुका पाठीमागे राहिला, पण त्यांनी त्याचा विकास केला नाही, फक्त वापर करून घेतला, त्यांच्याकडे माघारी फिरून बघितलं नाही. पंधरा पंधरा वर्ष आमदार राहिलेल्या माणसांनी सुद्धा आमच्याकडे लक्ष दिलं नाही. पण चला जाऊ दे, झालेलं झालं, आता वेळ आता आली, इथून पुढे आमच्या तालुक्याला न्याय मिळेल. माझ्या गावाला न्याय मिळेल तर कोणीही म्हणू शकतो साहेब, पण तालुक्याला न्याय मिळाला पाहिजे, आमचा तालुक्याचा विकास झाला पाहिजे, तालुक्यातले तालुक्यात मोठा उद्योग आला पाहिजे. आतापर्यंत एम I D C आलं नाही आमच्या तालुक्याला, तीस वर्ष झाले निर्माण होऊन, उद्योगात शासकीय उद्योग आलेच नाही तिथं. त्याच्यामुळं बरेच बेकार तरुण आज बेरोजगार आहेत आमच्यात. त्याच्यात आता तात्याच्या रूपाने एक माणूस मिळालाय आम्हाला, नेता मिळालाय, त्यालाच आम्ही पुढे जाण्यासाठी शुभेच्छा देऊ, बळ देऊ, सहकार्य करू.
माझं नाव आहे काकासाहेब साधू फत्तेपुरे, गाव भातागळे.
गाव काय होता कार्यक्रमात?
आज तालुका जे- ह्याचे जिल्हा निवड झाल्यामुळं तात्याचे सत्कार ठेवला होता. त्या गावातर्फे गावातर्फे सर सत्कार होता. तर आमचे सहकारी मित्रच आहे ते तात्या पाटील. त्यांचं कार्य एकदम चांगलं आहे. गावासाठी काहीतरी गोरगरिबा सर्वसामान्य जनतेसाठी तगमग आहे त्यांची काहीतरी करण्याची. ते रोज जे द सुशिक्षित बेकार आहे त्यांच्यासाठी काहीतरी गावांना नवीन रोजगार मिळवून देण्याची त्यांची पात्रता आहे. त्यांनी शब्द दिले ते त्यासाठी त्यांना पुढील कामासाठी पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा द्या.
धाराशिव लोकसभा युवा सेनेच्या अध्यक्षपदी माझी तीन तारखेला निवड झाली. खरं तर हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या पाठबळामुळं मला लढण्याचं बळ सतत मिळत राहिलं. ज्यावेळेस मी मुंबई पुणे प्रवासात असतो, सतत गावातून फोन असतात, या पंचक्रोशीतून फोन असतात. कोणाची शिक्षणाची अडचण असते, कोणाची तहसीलची असते, कोणाची कलेक्टरची असते, कोणाची अनुदानाची असते, कोणाची शेतातील काही पीक कर्ज असतील, शेताची संदर्भित जी योजना आहेत त्याच्या अडचणी असतात. त्याचबरोबर वय वर्ष बत्तीस असल्यामुळं तरुण वर्ग हा फार माझा जिल्हाभरामध्ये मित्रपरिवार माझा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं तरुणांच्या अडचणी या मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहेत. ज्यावेळेस मी सुरुवातीला काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो त्यावेळेस आपले तुळजापूरचे अणदूरचे मधुकरराव चव्हाण साहेब पालकमंत्री होते. त्यावेळेस माझी विद्यार्थी काँग्रेसमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. त्याच्यानंतर माझी थोडी आक्रमक भूमिका असती, प्रत्येक कार्यामध्ये मी धडाडीने प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे मी काही काळानंतर मी शिवसेना हा पक्ष जॉईन केला. पक्षामध्ये काम करत असताना अनेक दिग्गज लोक मला भेटले, आमदार भेटले, खासदार भेटले, मंत्री भेटले, शिवसैनिक भेटले. त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करायची मला संधी मिळाली. राजकारणाचा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अनुभव मला तगडा नव्हता. जसं मी सुरुवातीला सांगितलं की तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मी लढत गेलो आणि मी शिकत गेलो. आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या सर्व कार्याला मी मानून मी आज एकनाथ शिंदे साहेबांसोबत काम करत आहे. आणि यामध्ये मला सुरुवातीला शिवसेनेनं जिल्हा परिषद सदस्य क्रॉफ्ट मेंबर होण्याची संधी मिळाली. खरं तर मी भातागळीपासून थोडासा लांब गेलो होतो, पण मनात एक रुखरुख होती.
की आपलं गाव हेच आपली कर्मभूमी, मृत्यू बी इथंच आहे. त्याच्यामुळे गावापासून कधी लांब जाणं हे मला जमलं नाही. त्याच्यामुळं आज या ठिकाणी जे तुम्ही आज या ठिकाणी बसलाय हे माझं स्वप्न होतं की आपल्या लोकात मिसळायचं, आपल्या लोकात राहायचं, आपल्या लोकांसाठी काम करायचं. त्याच्यामुळं मी माझा धाराशिव जिल्ह्यामध्ये संपर्क आहे, शहरात मी राहतो, शहरामध्ये संपर्क आहे, परंतु लोहारा तालुका असेल, या गावातली पंचकृषी असेल, या सर्व भागामध्ये मला काम करायची इच्छा आहे. इथले जे लोकांचे प्रश्न आहेत मला ते मार्गी लावायचे आहेत. सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न असेल, नोकरीचा प्रश्न असेल, त्याचबरोबर आपण या ठिकाणी लवकरच एक चांगला भव्य उद्योग हे आपल्या पंचकृषी भातागळीच्या शिवारामध्ये उभा करत आहोत. त्यासाठी सर्व साठ टक्के आपलं जे काही काम आहे ते सर्व आपलं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे त्याची काही शासकीय मान्यता असेल, जागा असेल, हे बघणं चालू आहे. आणि लवकरच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने मी या ठिकाणी चांगला मोठा उद्योग चालू करणार आहे. आणि खास प्राधान्य आपल्या गावातील तरुणांसाठीच इथं असणार आहे. आणि या गावाचं नाव भविष्यात पूर्ण महाराष्ट्र नाही तर देशात कसं मोठं होईल याची मी शंभर टक्के खात्री घेणार आहे. खरं तर हे राजकीय पद एवढं आणणं सोपं नसतं, हे मी जवळून पाहिलं. शंभरदा विरोध, कधी आपलेच विरोध, एवढ्या सर्वातून सुद्धा तुमच्या आशीर्वादानं मला ताकद मिळाली आणि मी या पदापर्यंत जाऊ शकलो. माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून हा पक्ष, ह्या पक्षातील सर्व योजना, शासकीय योजना असतील या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी सतत प्रयत्न करीन. जरा अलीकडे घ्या खुर्ची. ए गुज्जर, थोडा अलीकडे. गरजे दादा, जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. पुढल्या वर्षी भेटू. असेल. आपला सर्वांचा प्रेम आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहू द्या, हेच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी आतमध्ये पोर्चमध्ये यावं, हॉलमध्ये देखील आपली बसायची सोय आहे.
इकडे मुलाखत करू आपली.
बरं, आता इथं काय होता कार्यक्रम?
हे परत सत्ताच्या
कोण्या पोराचा होता? काय नाव? तात्या ओळखी दाखवा तुम्ही तात्याला.
हा त्याच्या ओळखीत
काय करते ती?
गावाला नोकरी चांगलं.
चांगला माणूस आहे का? होय. काय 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 काम कधी काय तुम्ही भेटला होता का तात्याला? नाही ओळखी दाखवा.
हा ओळखीचा ओळखीचा चांगलं.
कसा आहे माणूस? चांगला आहे का? मग आता आज काय होतं कार्यक्रम?
तसंच.
Bye.